दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा amravati प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने रस्ता सुरक्षा सप्ताह अभियानाचे आयोजन करून 2 व 3 फेब्रुवारीला सर्व वाहन चालकासाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. 2 फेब्रुवारीला परिवहन कार्यालय परिसरात अनेक ऑटो चालकसह खाजगी वाहन चालकांनी रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी व हृदयाची तपासणी केली. यासोबतच 3 फेब्रुवारीला सर्व चालकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आरटीओ राजा गीते यांनी केले आहे.
amravati प्रादेशिक परिवहन कार्यालय वतीने रस्ता सुरक्षा सप्ताह अभियानांतर्गत ऑटोरिक्षा व स्कूल बस या वाहन चालकांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आयोजित शिबिराचे आयोजन 2 व 3 फेब्रुवारी रोजी प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले आहे. आयोजित शिबिरामध्ये ऑटोरिक्षा व स्कूल बस वाहन चालकांचे रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी व हृदयस्पंदन इतर बाबींची आरोग्यविषयक तपासणी करण्यात आली. या शिबिरात अनेक वाहन चालकांनी सहभाग घेऊन आरोग्याची तपासणी केली. आरोग्य तपासणीनंतर वाहन चालकात गंभीर दोष आढळल्यास त्यांना शिफारस पत्र देऊन जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पुढील उपचाराकरिता पाठवण्यात येणार आहे. दिवसेंदिवस रस्ते अपघात ही गंभीर समस्या निर्माण झाल्याने दरवर्षी लाखो व्यक्ती रस्ते अपघातात आपला जीव गमावत आहे, तर कित्येक लोकांना अपघातामुळे कायमचे अपंगत्व येत आहे. अशा व्यक्ती अथवा त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक व मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. याकरिता प्रादेशिक परिवहन विभागामार्फत जनजागृतीकरिता विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. सडक सुरक्षा जीवन रक्षा हे या वर्षाचे रस्ता सुरक्षा अभियानाचे घोषवाक्य असून त्याचप्रमाणे रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. रस्ता सुरक्षा परिवहन विभागाच्या महत्त्वाच्या जबाबदारींपैकी एक आहे. याकरिता परिवहन विभागामार्फत रस्ते सुरक्षा संदर्भात वाहन चालकांना वाहन चालवण्याच्या कौशल्याचे प्रशिक्षण, आरोग्य तपासणी व मार्गदर्शन केले जातात. या शिबिराचा वाहन चालकांनी लाभ घ्यावा असे आवाहन प्रादेशिक परिवहन मुख्य अधिकारी rtgite यांनी केले आहे.
रस्ता सुरक्षा अभियान सध्या चालू आहे 14 फेब्रुवारीपर्यंत. तर रस्त्यावरील अपघात कमी करणे, मनुष्यहानी जीवितहानी टाळणे अपघातातून होणारी, या सर्व बाबीच्या अनुषंगाने विविध उपक्रम आरटीओ कार्यालयामार्फत राबवण्यात येत आहेत. तर आज आणि उद्या 2 दिवस ऑटोरिक्षा चालक व स्कूल बस चालक यांची नेत्र तपासणी तसेच आरोग्य तपासणी बाबत कार्यक्रम या कार्यालयाच्या परिसरात आयोजित केलेला आहे. याचा प्रमुख उद्देश हा आहे की आयसाईटचा आणि रोड सेफ्टीचा खूप जवळचा संबंध आहे. डोळ्याची आयसाईट चांगली असेल तरच आपण चांगल्या पद्धतीने वाहन चालवू शकतो. त्यासाठी ऑटोरिक्षाचे जे चालक आहेत आणि स्कूल बसचे जे चालक आहेत, शहरातच प्रामुख्याने चालणारे हे चालक आहेत, तर त्यांनी ह्याचा शिबिराचा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये कार्यालयामार्फत मोफत चष्मे देखील वाटप केले जाणार आहेत. ज्यांच्या आयसाईटमध्ये करेक्शनची आवश्यकता आहे, चष्म्यांची आवश्यकता आहे, तर ती देखील मोफत वाटप करण्यात येत आहेत. तर याचा जास्तीत जास्त वाहन चालकांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.